पैसे काढण्यासाठी दरवेळी आपण बँकेत जाऊ शकत नाही. अशा वेळी ATMमधून पैसे काढणं सोयीस्कर पडतं. ATMमधून पैसे काढण्यासाठी डेबिट कार्डचा वापर होतो. यासाठी 4 अंकी पिन क्रमांक टाकल्यावर पैसे काढता येतात. तो नसेल तर पैसे निघत नाहीत. पण अनेकदा असं होतं की आपण ATMचा पिन नंबरच विसरतो. मग अशा वेळी नेमकं काय करावं हे पटकन आपल्याला सुचत नाही. त्यामुळे या परिस्थितीत तुम्ही घाबरून जाऊ नका. ATM pin number तुम्ही विसरलात तर नेमकं काय करावं हेच आपण आज जाणून घेऊयात. आजकाल सर्व काही डिजिटल असल्यानं गोष्टी सोप्या झाल्यात. त्यामुळं तुम्ही जर ATMचा पिन नंबर विसरलात तर तुमच्या मोबाईलमध्ये असणारं नेट बँकिंग ॲप तुमच्या मदतीला येऊ शकतं. तुम्ही नेट बँकिंग ॲपच्या मदतीनं पटकन ATM pin reset करू शकता आणि नवीन पिन तयार करू शकता. SMS. आजकाल काही बँकांकडून SMSच्या सहाय्यानं देखील ATM pin number बदलण्याची सुविधा दिली जाते. त्यासाठी बँकेच्या खात्याविषयीची आणि तुमच्या जन्मतारखेविषयीची माहिती तुम्हाला द्यावी लागू शकते. ग्राहक सेवा क्रमांक. अशा वेळी तुम्ही बँकेच्या ग्राहक सेवा क्रमांकावर कॉल करून पिन रिसेट करू शकता. मात्र बँकेकडून या प्रक्रियेसाठी थोडा वेळ लागू शकतो. तुम्हाला तुमची ओळख पडताळणी करण्यास सांगितलं जाऊ शकतं. याशिवाय आता वरीलपैकी कोणताही उपाय तुम्हाला शक्य न झाल्यास तुम्हाला अखेर बँकेत जावं लागेल. तुम्ही तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊ शकता आणि मदतीसाठी विचारू शकता.